नमस्कार मित्रांनो, देशातील सर्व घटकांना आर्थिक लाभ मिळवून देण्यासाठी केंद्र सरकार तसेच राज्य शासनामार्फत विविध प्रकारच्या योजना राबविण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे कामगार वर्गातील लोकांना मदत करण्यासाठी सरकारने ज्योतिबा फुले श्रमिक कन्यादान योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून मुलींच्या लग्नासाठी सरकार एकावन्न हजार रुपयांची आर्थिक मदत करणार आहे. ज्योतिबा फुले श्रमिक कन्यादान योजनेचा लाभ राज्यातील गरीब व कष्टकरी नागरिकांच्या मुलींच्या विवाहासाठीच दिला जाणार आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या योजनेची पात्रता, अटी, लाभार्थी अर्ज प्रक्रिया कशी असणार ती सविस्तर पाहूया. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे सर्वांच्या अगोदर तुम्हाला प्राप्त होईल. जर समजा या अगोदर या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त गरीब आणि गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा, म्हणजे प्रत्येकाला या योजनेचा लाभ घेता येईल. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. सरकारची ज्योतिबा फुले श्रमिक कन्यादान योजना सुरू करण्याचा मागचा मुख्य उद्देश म्हणजे राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कामगार कुटुंबातील मुलींच्या लग्नासाठी आर्थिक मदत करणे, जेणेकरून कामगार कुटुंबांना त्यांच्या लग्नासाठी कर्ज घेण्याची गरज भासू नये. मुलगी आणि कामगारांशिवाय आर्थिक अडचणीत असलेल्या त्यांच्या मुलींचे लग्न थाटामाटात आणि दिखाऊपणाने करू शकतात. या योजनेमुळे कामगारांना त्यांच्या मुलींच्या लग्नासाठी कर्ज आणि कर्ज घेण्यापासून मुक्तता मिळेल. तसेच गरीब कुटुंबातील मुलींचा जन्म झाला तर त्यांना ओझे मानले जाणार नाही. या योजनेद्वारे आर्थिक मदतीचा लाभ घेऊन लाभार्थी कामगार इतर कोणावरही अवलंबून न राहता आपल्या मुलीचे लग्न आनंदाने करू शकतो. तस हा या श्रमिक ज्योतिबा श्रमिक कन्यादान योजनेचा मुख्य उद्देश आहे. आत्ताच आपण श्रमिक कन्यादान योजनेचे नेमका उद्देश पाहिला. आता आपण श्रमिक कन्यादान योजनेच्या पात्रता नेमक्या कोणत्या आहेत ते पाहूया. तर प्रथम अर्जदार हा मूळचा महाराष्ट्राचा असणे आवश्यक आहे. दोन, ज्योतिबा फुले श्रमिक कन्यादान योजनेअंतर्गत असंघटित क्षेत्रातील कामगार किंवा कामगार वर्गातील नागरिक पात्र असतील. तुम्ही जर असंघटित क्षेत्रातील कामगार असेल आणि तुम्ही ई श्रम कार्ड काढलं असेल तर तुम्हाला या योजनेचा तुम्ही पात्र आहात. या योजनेअंतर्गत अर्जदार कामगार किंवा मजूर यांची कामगार कारखाना अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस अंतर्गत नोंदणी केलेली असावी. चार, या योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेखालील अर्जदारांना मिळणार आहे. पाच, अर्जदाराचे मासिक उत्पन्न पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त आणि वार्षिक उत्पन्न दोन लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. सहा, लग्न करणाऱ्या मुलीचे किमान वय अठरा वर्षापेक्षा जास्त आणि वराचे वय एकवीस वर्षापेक्षा जास्त असावे.
सात, ज्योतिबा फुले श्रमिक कन्यादान योजनेअंतर्गत कामगारांना फक्त दोन मुलींच्या लग्नासाठी लाभ मिळू शकतो. मित्रांनो, जे कोणी या योजनेसाठी लाभ घेणार असेल त्या कामगारांच्या फक्त दोन मुलींच्याच लग्नासाठीचा लाभ फक्त मिळू शकतो आणि तेच पात्र असू शकतात. अर्जदाराला मुलीच्या लग्नाच्या तारखेच्या तीन महिने किंवा एक वर्ष आधी अर्ज करावा लागेल. ही जर पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आता यानंतर या ज्योतिबा फुले श्रमिक कन्यादान योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार ते पाहूया. मुलीचे एक मुलीचे आधार कार्ड, दोन पत्त्याचा पुरावा, तीन आय प्रमाणपत्र, चार वयाचे प्रमाणपत्र, सहा जन्म प्रमाणपत्र, सात शिधापत्रिका, आठ लग्नपत्रिकेची प्रत, नऊ बँकेचं पासबुक राष्ट्रीयकृत बँकेचं असलं पाहिजे, दहा मोबाईल नंबर, अकरा पासपोर्ट आकाराचा मुलीचा फोटो आणि शेवटचं ईमेल I D. ही जर कागदपत्रे आप तुमच्याकडं आव असतील तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. आता ही योजना तुम्हाला मित्रांनो कशी वाटते, ही योजना आपल्या महाराष्ट्रात देखील सुरू केली पाहिजे का नको ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग अशाच नवा नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण परत एकदा पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.